लोक म्हणतात बा, जग चंद्रावर चाललं आणि इथे तर भुसूचं जमिनीवर एवढे अत्याचार होऊन राहिले. आता हेच पाहा ना, कोलकात्याले त्या एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. जे लोक लोकांचा प्राण वाचवतात, त्याचाच जीव घ्यायला लोक भेट नाहीत बा. म्हणून आमच्या दर्यापुरात वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर लोकांनी एक भव्य मोर्चाचे आयोजन केले होते आणि निवेदनसुद्धा पोलीस स्टेशन दिले. अशा घटना व्हायला नाही पाहिजेत, पण बा आता हे लोकांच्या बुद्ध्याच पलटल्या, काय करा? पा किती मोठे डॉक्टर लोक आहेत. प्रहारचे तालुका प्रमुख आता डॉक्टर म्हाला पाहू आता काय म्हणते तो, ऐका ते सविस्तर.
महिला डॉक्टरांवर ड्युटीवर असताना आणि रुग्णांची सेवा करत असताना त्याच्यावर जो अमानुष असा अत्याचार करण्यात आला आणि निर्घृण अशी हत्या करण्यात आली, त्या निषेधार्थ सर्व वैद्यकीय संघटना पूर्ण देशातल्याच आज आम्ही प्रोटेस्ट करत आहे आणि पूर्ण भारत बंदची हाक या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. दर्यापूरतर्फे ही दर्यापूर वैद्यकीय संघटनेचे सर्व सभासद या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि या जो कोणी याच्यात आरोपी असेल याला तात्काळ कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व लोक या ठिकाणी निवेदन देण्यास हजर झालेले आहेत. आणि अशी सेवा करत असताना पुढेही अशा घटना घडू नये या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्व लोक हजर झालो आहे. We want! We want!